पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 5, ओळी क्रमांक 1. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 5वा. अर्जुन वाच. संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संशिसे यच्छ्रेययोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतकरणे विचारुये. मागा सकळ कर्माचा संन्यासू तुम्हीच निरूपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवे अतिरसू पोकी तसा पुढती. ऐसे व्यर्थ हे बोलता आम्हा निर्णयांच्या चित्ता, आपले चाडे श्री अनंता उमजून हे. एके एकसारा ते बोधिजे तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणि काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या रावळासी विनविले होते, जे हा परमार्थ ध्वनी ते न बोलावा. परी मागील असो देवा आता पृथ्वी उकलू देखावा, सांगे देहे माझे बरवा मार्गु कवनो. जो परिणामीचा निर्वाळा अचुंबित ये फळा, आणि अनुष्ठा प्रांजळा सावियाची. जसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तसे सोहकासन सांगडे सोपे होय. येणे अर्जुनाचने बोले देव मनी रिझले, मग होईल एके म्हणितले संतोषनिया. देखा कामधेनू ऐसा माये सदैवा जया होये, तो चंद्रोई परिला हे खेळावया. पाहे पा श्रीपुंची प्रसन्नता तया उपमन्यूच्या आर्ता, काय क्षीरब्धी दुधभाता देईजेचिना. तसा उदर्याचा कुरठा श्रीकृष्ण आपू झाल्या सुबठा, का सुखांचा वसोटा तुची व्हावा. ए चमत्कारो कायसा गोसावी श्री लक्ष्मीकांता ऐसा, आता आपल्या सवेसा मागावा के. म्हणून अर्जुने म्हणितले ते हसोनी येरे दिले, त्याची सांगेन बोलले काय कृष्णे. श्री भगवान वाच. संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस करा उभौ, तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. तो बनेगा कुंतीसुता हे संन्यास योग विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्ही होते. तरी जाना निना सकळा हा कर्मयोगो किरपांजळा, जसे नावसऱ्या बाळा तो येतरणे. तसे सारासार पाहिजे तरी सोहपात हाची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. आता याची लागी सांगेन तू संन्यासा याचे चिन्ह, मग सजे अभिन्न जाणीतो.
ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति. निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बंधात् प्रमुच्यते. तरी गोलियाची से न करे, न पवता चाड न धरे, जो सो निश्चळो अंतरे मेरू जैसा. आणि मी माझे ऐसे आठवण, विसरे जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो म्हणे ऐसा झाला, संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला खंडित. आता ग्रहादिक आगवे, ते काही न लगे त्याजावे, जे घेते झाले स्वभावे निसंगो म्हणवणे. देखे अग्नि विझोनी जाये, मग जे राखोंडी केवळ होये, तै ते कापसु गिमसुये जिया परे. तैसा असतेने उपाधी, ना करीजे तो कर्मबंधे, जयाचे बुद्धी संकल्प नाही. म्हणून कल्पना जे सांडे, तैची गा संन्यासू घडे, हे कारणे दोन्ही सांगडे संन्यास योगो. सांख्ययोगे पृथक् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः. एकमेवास्थितः सम्यो गभीरो विदन्ते फलम्. एवढे तरी पार्था, जे मूर्ख होती सर्वथा, जे सांख्य योग संस्था जाणती केवे. सहजे ते अज्ञान म्हणून म्हणती हे भिन्न, एरवी दीपा प्रती काय अनान प्रकाश वाहते. पैसम घेणे अनुभवे, जी देखील तत्व आघवे, ते दोन्ही ते एक भावे मानिता गा. यत्सांख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते. एकं सांख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. आणि सांख्ये जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून एके देही ते सहजे या परे. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तसे एके योग संन्यासा ओळखे जो. तयासी जगी पाहले, आपण पे तेने देखिले, जया सांख्य योग जाणवले भेदे विना. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः. योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. जो युक्ती पंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमता वहिला पावे. इरा योगस्थिती जया सांडे, तो वयांचे गा हव्यासी पडे, परिप्राप्त काही न घडे संन्यासाची. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः. सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मरूपी घातले हवरनिया. जैसे समुद्री लवण पडे, तो वेगळे अल्प आवडे, मग वै सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तसे संकल्पोने काढिले, जयाचे मनची चैतन्य झाले, तेणे एकदिशे परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे, हे कुंडले तया स्वभावे, आणि करी जरी आगवे तरी अकर्ता तो. नैव किंचित् करोमीति युक्तो मन्यते तत्त्ववित्. पश्यच्छृण्वन्न संस्पृशन्निघ्रन् न शरन्नगञ्च स्वपश्वसन. प्रलपविसर्गननुनिमीषणानपि इंद्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. जे पार्था तया देहे मी ऐसा ठाऊक नाही, तरी करतो कैचे काय उरे सांगे. तसे तनु त्यागे विन अमृताचे गुण दिसती संपूर्ण योगयुक्ता. एरवी अनेकाचे परी तो एक शरीरी असे शाळे व्यापारी वर्तू दिसे. तोही नेत्री पाहे सर्व एकतू आहे, परी तेथींचा सर्वता नोहे नवल देखे. स्पर्शासी तरी जाणे परिमळू सेवी घ्राणे अवसरोचित बोलणे तह्या याथे. आहाराते स्वीकारे त्या जावे ते परिहरे निद्रेचे अवसरे निधी सुखे. आपुलोने इच्छा वशे तोही गा चालू दिसे पैस कर्मेसे रहाटे किर. हे सांगू काही एक एक देखे श्वासोच्छ्वासादिक आणि निमिषनो निमिष आदी करुणे. पारदयाचे ठाये या विषयी आती पाहे परी तो करता नव्हे काहे प्रतीती बळे. निर्भंती से जे सुतला तै स्वप्न सुखे भूतला मग तो ज्ञानोदयचेला म्हणून या. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्ता करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. आता अधिष्ठान संगते अशेषा इंद्रिय वृत्ती आपुलिल्या अर्थी व्रताहाते. दीपाचने प्रकाशे गृहे व्यापार जैसे जे कर्मदा तसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परिकर्म बंधा नाकळे जसे न सिंपे जळे जळे पद्मपत्र. कायेन मनसा बुद्ध्या कैवल्येन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्तात्मशुद्धये. देखे बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुर देजे ऐसा व्यापार तो बोलिजे शारीरिका. हेच मराठी परियेशी तरी बालकाची चेष्टा जैशी योगे कर्म करीती तैशी केवळा तनू. मग पांच भौतिक संचले जेव्हा शिरसे निदिले तेच मनाची रहाटे कले स्वप्न जेवे. नवलेके धनुधरा कसा वासनेचा संसारा ध्याहू नेदी उजगरा परी सुखदुःखे भोगे. इंद्रियांच्या गावी नेनिजे ऐसा व्यापार जो निपजे तो केवळ गा म्हणजे मानसाचा. योगी तोही करीते परिकर्मे ते न बंधजिते जे सांडिले आहे संगती अहंभावाचे. आता झाल्या ब्रह्महत जसे पिशासाचे चित्त मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे आळविले ऐके शब्द बोलू मुखे परिज्ञान नाही. हे असो काजे विन जे जे हे काही कारण ते केवळ कर्म जाण इंद्रियाचे. मग सर्वद जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते ओळखू अर्जुना ते मनिहरे. पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 5 ओवी क्रमांक 1 ते ओवी क्रमांक 60 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण.